बऱ्याच प्रकारे मार्गदर्शन मिळालेलं आहे आतापर्यंत आणि पुढेही मिळेल. दुसरी एक आपल्याला अत्यंत आवश्यक, जे शरीर निरोगी आहे पण मन बुद्धी जर विपरीत असेल, मन बुद्धी जर एकाग्र होत नसेल तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये खरं सुख मिळत नाही. आणि ही जी एकाग्रता आहे, बुद्धीची जी शुद्धता आहे, ती आज तुमच्या या लहान वयाला शिक्षणामध्ये तुमच्या जीवनामध्ये प्रोग्रेस करण्यासाठी ही एकाग्रता खूप आवश्यक आहे. आणि म्हणून प्राणायाम योगासनासोबतच आपण आपल्या जीवनामध्ये ध्यान धारणा याला महत्त्व दिलं पाहिजे. आता ध्यान म्हणजे काय आहे? ध्यान म्हणजे आज तुमच्या वयाच्या प्रमाणे ध्यान म्हणजे ही गोष्ट आहे की ध्यान करणारा मी कोण आहे पहिलं. तर ध्यान करणारा आपण कोण आहोत? आपलं शरीर एक साधन आहे आणि या शरीरामध्ये आपण कोण आहोत? कधी कुठल्या पाठामध्ये आत्मा हा शब्द तुम्ही ऐकला असेल. आत्मा शब्द कुठं वाचलेला आहे का? ऐकलेला आहे ना? तो आत्मा म्हणजे कोण आहे? जे शरीरामध्ये प्रत्येक जण बसलेले आहात तो एक मी कोण आहे? आत्मा आहे. आणि ही आत्माच या शरीराच्या द्वारे ऐकते, बोलते, पाहते, बुद्धीनं ग्रहण करते, मनानं विचार करते, पायानं चालते, हातानं कर्म करते. म्हणून अभ्यास करणारे तुम्ही कोण आहात? शरीर आहे का आत्मा आहे? अभ्यास करणारे कोण आहात? आत्मा. म्हणून आत्मकेंद्रित होणं जरुरी आहे. आणि आत्मकेंद्रित होण्यासाठी आपणाला माहिती पाहिजे की याचं महत्त्व माझ्या जीवनात काय आहे. जेव्हा एकाग्रता असेल तर तुम्ही चांगला अभ्यास करू शकता. चांगला अभ्यास केल्यानंतर तुम्हाला परीक्षेमध्ये जास्त मार्क पडू शकतात आणि परीक्षेमध्ये जास्त मार्क पडतात म्हणजे तुम्ही जीवनामध्ये सक्सेसफुल होऊ शकता. आणि म्हणून आवश्यकता आहे एकाग्र होण्यासाठी मौनची जरूरत आहे. तर हे मौन तुम्ही कधी करणार? जेव्हा तुमची प्रार्थना होते आणि तुम्ही वर्गात जाता, ती प्रार्थना झाल्यानंतर लाईन जेव्हा वर्गामध्ये जाताना त्या वेळेला तुम्ही मौन करत चला. वर्गामध्ये गेल्यानंतर हसी मजाक एकमेकाला ढकलून देणे किंवा आवाज करणे नाही. वर्गामध्ये शिक्षक येईपर्यंत आपण मौनमध्ये शांत बसायचं. कशामुळे? तुमचं अभ्यास आणि ग्रहणशक्ती वाढण्यासाठी, बॅकग्राऊंड तयार करण्यासाठी ह्या मौनची जरूरत आहे. तर रोज तुम्ही काय करणार आता वर्गात गेल्यावर?
आवाज करणार? काय करणार? हे तुमच्या सर्वांच्यासाठी जरुरी आहे. जेव्हा तुम्ही वर्गात जाऊन शांत बसाल ना, तीन मिनिटाचं जेव्हा तुमचं मौन होईल, त्यावेळेला तुमचे जे क्लास टीचर येतील, तर ते क्लास टीचर आल्यानंतर ते जे सांगतील तुम्हाला किंवा शिकवतील, तर ते शिकवलेलं तुम्हाला व्यवस्थित रीतीनं काय होईल, समजून येईल. म्हणून ही गोष्ट करायची आहे. प्राणायाम, योगासन म्हणजेच एक्सरसाइज, व्यायामासोबतच ध्यान धारणा आवश्यक आहे आणि त्यासोबत मौन आवश्यक आहे. तर तुम्ही करणार आता? काय करणार? कधी करणार? प्रार्थना झाल्यानंतर वर्गात जाताना मौनमध्ये जाणे आणि तीन मिनिट वर्गामध्ये मौनमध्ये बसणे, बरोबर आहे? म्हणजे तुमच्या मनाचं आणि बुद्धीचं बॅकग्राऊंड काय होईल? स्टेबल होईल. आणि मग ते जेव्हा तुमचा शाळेचा वेळ सुरू होईल, क्लास टीचर येतील आणि सुरुवात करतील, त्यावेळेला तुमची ग्रहणशक्ती जी आहे ग्रहण करायला सक्षम बनेल. म्हणून या गोष्टीची जरूरत आहे. एकाग्रतेसाठी ध्यान आणि मौन. आणि दुसरी गोष्ट आहे शरीरासाठी प्राणायाम, व्यायाम म्हणजेच एक्सरसाइज जरुरी आहे. तर खूप खूप धन्यवाद, आम्हाला बोलवलं, थोडा वेळ दिला.